Right arm over the wicket अशा प्रकारचा मारा गोलंदाज करतोय. हा पहिला चेंडू उंचावरनं खेळलाय, डीप विकेटला, क्षेत्ररक्षक फार दूरवरती आणि तोपर्यंत 2 धावा फलंदाजांनी पळून पूर्ण केलेल्या असतील. होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी पॉवर प्ले असल्यामुळे मैदानाच्या आतील भागामध्ये जाऊन ही वेबसाईट स्पर्धा कव्हरेज करते. हा चेंडू पुढच्या वेळेस आपण पाहतोय, वेगळा फरक खेळण्याचा प्रयत्न आणि याचबरोबर झेल सुटलाय, झेल सुटलाय. आणि मला वाटतं आमचे पार्टे साहेब जर कॉमेंट्री करत असेल तर त्यांनी या झेलाला चुकीला हिंदीमध्ये गलती असं म्हटलं असतं. आणि गलत्यांबद्दल मी नेहमी सांगत असतो, जो पहिली बार गलती करे वो अनजान, जो दुसऱ्या मध्ये हा चेंडू उंचावर घ्यायचा प्रयत्न, आता ह्या वेळेस चूक होईल का, परंतु चूक केली नाही आणि याचबरोबर फलंदाज बाद. नाही, गावाकडे आपण स्पर्धा पाहायला गेलो की हा भाग असतो, बरेचसे प्रेक्षक मार्कवरती अप्रतिम कामगिरी त्या ठिकाणी होते. परत एकदा हा पुढचा चेंडू उंचावून घ्यायचा प्रयत्न, मला वाटतं अंगावरती आदळला, प्रचंड मोठा अपील आणि पंचांनी ते उचलून धरलंय. बोट आकाशाकडे, फलंदाज तंबूच्या आसऱ्याला, दुसरा धक्का. तर त्या भूमीमध्ये ही स्पर्धा सुरू आहे. आपल्या डाव्या बाजूला मानगड हा किल्ला माझे सहकारी त्या ठिकाणी समालोचक मित्र पार्टे सर मला कळवत आहेत. सिंगल मिळते, शॉर्ट थर्ड मॅनला चेंडू गेलाय आणि या सिंगलच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. 100 रुपये आहेत. भावेश यांनी जर षटकार मारला तर हा चेंडू उंचावरनं खेळला गेलाय, कव्हर्स मध्ये झेल टिपला आणि याचबरोबर फलंदाज बाद. धक्का क्रमांक तिसरा. दुसरा घेऊन धावफलकावरती धावा आहेत त्या 4, 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. हा पहिला चेंडू अंगावरती आदळतोय, मला वाटतं अपील केलं गेले, परंतु लेग स्टंपच्या बराचसा बाहेर चेंडू असल्यामुळे पंचांनी ते अपील फेटाळलंय. दोन्ही अंपायर्स आहेत, 10 ते 12 पावलाचा त्यांचा रनअप आहे. हा चेंडू खोल टप्प्यात होता, कसा बसा ढकलून दिलाय. नयन यांनी फॉलो थ्रू चेंडू अडवलाय, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. मैदानाच्या आतमध्ये पळापळ, धावाधाव, धडपड सुरू आहे सामना जिंकण्यासाठी. उभी केली, सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार. नयन हा पुढचा चेंडू उंचावरून खेळण्याचा प्रयत्न, मला वाटतं अगदी सुंदर लाईन जर तो बॉलिंग करतोय. तुम्ही पहा खेळपट्टी जर तुम्ही पाहिली आहे, चाच बी संघाकडनं ते बॅटिंग करतायत. नयनचा हा पुढचा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर. भावेश मला वाटतं कुठल्या प्रकारची फिट मुवमेंट नाही, असं वाटतं की त्यांचे पाय अक्षरशः गाडून टाकलेत की काय सेमी विकेट होती. मैत्री ग्रुपचे नक्की संयोजक आहेत भावेश. हा चेंडू उंचावर घेण्याचा प्रयत्न, पहा सलग 3 चेंडू त्यांनी डॉट खेळलेत आणि नयन अप्रतिम बॉल. भावेश सलग 3 चेंडू डॉट खेळलेत, पाहूया चौथ्या चेंडूवर ते काय करामत करतायत. उंचावरनं फटका खेळलाय, फटक्यामध्ये ताकद नव्हती, क्षेत्ररक्षक दूरवरनं चेंडूच्या मागे येतोय डीप विकेटवरनं आणि तोपर्यंत सिंगल मिळेल. सिंगल डबलच्या सहाय्याने धावफलक पुढे जातोय. धावफलकावर वैयक्तिक दुसऱ्या संघाकडनं मग विलास आहेत का? विलास बली आहे चेंडू, पहिला चेंडू बली यांचा उंचावून खेळलाय आणि डीप स्क्वेअर लेगला झेल सुटलाय.
चौकार 4 धावा. Catches win the matches, low catch Jito match, ही वाक्य तुम्ही अनेक वेळा ऐकले असतील. आणि सोडलेले कॅच, घेतलेले कॅच, सोडलेले कॅच, मी दिवसभर तुमच्या बरोबर चर्चा करू शकेल, परंतु आपल्याकडे वेळ नाही. हा चेंडू ऑफ साईडला खेळला गेलाय. शॉर्ट कव्हरला क्षेत्ररक्षक आपल्या डाव्या बाजूला येतोय, नाही अंतराने तो चेंडू अडवला, सिंगल मिळते आणि या सिंगलच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत त्या 12 धावा. काल 12, मला वाटतं यात कुठल्या प्रकारची शंका नाही. एक चांगल्या प्रकारची स्पोर्टिंग खेळपट्टी बनवली गेलेली आहे. बॅकफुटला चेंडू उंचावून खेळला आहे, चेंडू हवेमध्ये आणि मला वाटतं भावेश यांचा झेल टिपला गेलाय. धक्का क्रमांक चौथा. प्रवीण यांनी झेल टिपलाय. ते वैशिष्ट्य तदनंतर मला या चाच गावामध्ये पाहायला मिळाले. हा चेंडू उंचावणं मला वाटतं नक्कीच बाउन्सर चेंडू होता आणि अंपायर कळवत आहेत नो बॉल की व्हाईट बॉल, कारण व्हाईट बॉलला फ्री हिट मिळत नाही. नो बॉल दिलाय म्हटल्यानंतर फ्री हिट असावी असा नक्कीच हा चेंडू. नाही नाही, मी तुम्हाला तोच विषय सांगत होतो. 1 ऑक्टोबर 2015 पर्यंत मग तुमचा तो फ्रंट फूट नो बॉल असू द्या, कमरेच्या वरनं चेंडू फुलटॉस गेला तो नो बॉल असू द्या, 38 सर्कल मध्ये 5च खेळाडू आहेत. गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय बलदीप. हा चेंडू ऑफ साईडला टॅप केलाय, कव्हरच्या डोक्यावर नयन तिकडे फिल्डिंग करतोय. सिंगल घेतले गेले, दुसरा घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण होते. 2 धावांनी धावफलक पुढे जाईल. तब्बल 15 जमती जमती आहेत. मैदानाच्या आतमध्ये सामन्याला सुरुवात. विलास षटक क्रमांक चौथा तो घेऊन येतोय. हा पहिला चेंडू ऑफ स्टंपच्या बराचसा बाहेर. मला वाटतं पंचांकडे हलकसं अपील मागितलं गेले वाईड बॉलचं, परंतु पंचांनी ते फेटाळले. आणि हे जर अपील उचलून धरलं असतं तर आयसीसी नियम क्रमांक 25 नुसार आपण असतो तो पंच. पंचांनी एकदा बोट वरती केलं की मग मात्र तुम्हाला कुठल्या प्रकारे त्यांच्या निर्णयाला आक्षेप घेता येत नाही. हा चेंडू शॉर्ट मिड विकेटला खेळला गेला होता. सुंदर क्षेत्ररक्षण फिल्डर त्या ठिकाणी करतोय आणि ह्या एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलक ठिकाणी बॉलिंग मार्कवर सज्ज होते आपल्या षटकातला पुढचा चेंडू घेऊन. हा चेंडू ऑफस्टंपच्या बराचसा बाहेर स्क्वेअर ड्राईव्ह केलाय, परंतु तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण. या मैदानावरती फिल्डिंग करणं तेवढं सोपं नाही, परंतु शेतांमध्ये ती मैदानं बनवली जातात आणि फिल्डिंग करणं तेवढं सोपं नसतं. हा चेंडू उंचावून खेळला गेला आहे लॉंग ऑफच्या दिशेनं. क्षेत्ररक्षक के मस्तक पे दस्तक देते हुए गेंद सीधा सीमा पार, 6 रन. 6 धावा धावफलकावरती आहेत आणि या 6 ते ट्रेन झाले आणि चांगल्या चांगल्या मोठ्या स्पर्धा त्यांनी कव्हर केलं. चेंडू पहिला उंचावून खेळला गेला, मिस टाइम फटका, विलास चेंडू खाली येतोय आणि आपण पाहतोय तिथे सारी टीम गोळा झाली, परंतु झेल टिपला गेला नाही. शोले चित्रपटामध्ये डायलॉग तुम्हाला आठवत असेल, आदमी 3 गोली 1. या ठिकाणी आदमी 3 गेंद 1. पुढे जाऊया. राईट आर्म उर्दू विकेट तो मारा करतोय. बॅकफुटला जाता चेंडू उंचावून खेळायचा प्रयत्न, अगदी चेंडू बॅटवरनं मागे निघून गेलाय. सुंदर विकेट किपिंग, षटक संपतंय आणि याचबरोबर धावफलकावरती धावा आहेत त्या, कारण सिनियर ज्युनियर असे प्रकार दोन दोन विलास मैदानाच्या आतमध्ये आहेत. अंतिम षटक हा चेंडू अंगावरती आदळला आहे, प्रचंड मोठा अपील आणि पंचांनी ते फेटाळलंय. सामना 5 षटकांचा असेल, संयोजक कळवत आहेत. या ठिकाणी मला कौतुक करावं लागेल, नक्कीच जी नावं माझी आमची भेट झाली होती आणि तिथे या स्पर्धेत त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं. चेंडू उंचावरून खेळलाय पंचाच्या उजव्या बाजूला, सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक करतोय. एक धाव पळून पूर्ण केली, परंतु दुर्दैव चेंडू अगदी गोलंदाजाच्या तोंडासमोर उडलाय.
कर्णधारांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचे. कातळवाडी संघ आणि वाकी संघ दोन्ही संघाच्या संघ नायकांना एक विनंती आहे की आपण इथे कॉमेंट्री बॉक्स.
पेडेकर, परेश ठुळे, राज कदम, राजेश नागते, शरद जाधव या मंडळींनी फार मोठे कष्ट घेतलेले ही स्पर्धा मोठी करण्यासाठी आणि विशेष सहकार्य या स्पर्धेला लाभले जयजी रणपिसे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय फलंदाज बाद होईल का, आणि याचबरोबर फलंदाज बाद. जयजी रणपिसे, जयजी साळवे आणि अमोल सज्ज होतोय आणि हा चेंडू उंचावरून खेळला, बॅटच्या मधोमध डीप मिडविकेटला झेल टिपलाय, फलंदाज बाद.
हॅलो हॅलो, जितेगावचे ऑलराऊंडर
विरुद्ध साखळेवाडी हा सामना तुम्ही मैदानावरती पाहताय. शेवटचा चेंडू पाहूया, उंचावून घ्यायचा प्रयत्न, बॅटची कड विकेट किपरनं घेतलेला झेल आणि याचबरोबर फलंदाज बाद. धावफलकावरती धावा आहेत त्या 28. साखळेवाडी संघाला जिंकण्यासाठी 29 धावांची गरज.
किया और गेंदबाज क्या करते हैं? पहली गेंद शुरुआत बिल्कुल सही यहाँ पर और ड्राइव खेल दिया उसे, पहला शॉट 6 रन के साथ। कदमों का हल्का इस्तेमाल किया, थोड़े से आगे आए और गेंद को बराबर बैठ के बल्ले। अंपायर 1 मिनिट, सामना थांबवा, एक सूचना येत आहे आपल्याकडे. एक मिनिट, एक मिनिट, लक्ष असू द्या प्रत्येकाने. बेहतरीन शॉट फिर एक बार हवा में गेंद जरूर वहां पर फील्डर वहां पे मौजूद था. पहला झटका यहाँ पर लगता हुआ विलास के रूप में. कड़ी संघर्ष, कड़ी मेहनत करनी होगी. क्या शानदार गेंदबाजी, बिल्कुल सही टप्पा रखते हुए यहाँ पर गेंद विकेट कीपर के हाथ में की फील्डिंग देखिए किस तरह से सजाई गई. हवा में गेंद जरूर हो सकती है, मिड के फील्डर के ऊपर से जाती हुई गेंद 6 रन यहाँ पर. जगदीश वहां पर खड़े थे लेकिन गेंद हाथों को उठ चुका है. अपना स्कोर बोर्ड पे स्कोर लग चुका है 1 विकेट के नुकसान पर 10 रन. यहाँ अभी दिशा से भटक चुके हैं, दिशा से चुके तो आपकी दशा निश्चित है, ये बात ध्यान में रखनी होगी. एक बार आप दिशा से भटके तो उस कैच की वजह से कि मैच नहीं हारे थे तो यहाँ पर वर्ल्ड कप हार चुके थे साउथ अफ्रीका. ये बात होती है, एक छोटी सी गलती नहीं गेंद यहाँ पर रनआउट का खतरा हो सकता था. मिस फील्डिंग यहाँ पर नजर आई. 15 रन की जरूरत.
ना प्रवीण और अमित यहाँ पर मैदान में मौजूद है। साथ यहाँ पर लक्ष्य के और बढ़ते हुए साखळेवाडी आसान सा लक्ष्य है, वो जानते हैं। यहाँ पर बेहतरीन शॉट, फाइन लेग की ओर गेंद जाती हुई, फील्डर वहां पे मौजूद है। एक दो रन आसानी से लिए, तीसरा रन लेने का कोई प्रयास नहीं। वो जानते भी है जोखिम उठाने की कोई आवश्यकता नहीं है यहाँ पर, तो यहाँ पर गलती नहीं करना चाहेंगे और आवश्यकता भी नहीं मेरे हिसाब से, क्योंकि क्रिकेट में अगर आप देखोगे कि परिस्थिति अनुसार आपको निर्णय। फिर एक बार किरण द्वारा शॉर्ट गेंद थी, उसे मैदान के ऊपर से फर्क नहीं हुआ गेंद का बल्ले से। फिर एक बार किरण लेफ्ट हैंड गेंदबाज है, बड़ा शॉट इस बार डीप मिड विकेट पे, फील्डर वहां पे मौजूद और एक आसानी से कैच। फील्डिंग बिल्कुल सटीक यहाँ पर चाच की ओर से नजर आ रही है। दुर्भाग्यवश बल्लेबाज ने अपना आसान सा लक्ष्य हो चुका है बिल्कुल। किरण फुल टॉस गेंद के लिए फील्डर वहां पे मौजूद, कोशिश जरूर रही थी लेकिन इतना आसान नहीं होता इतना तेजी से आई गेंद को पकड़ना। यहाँ पर कोशिश जरूर हुई थी लेकिन कामयाब नहीं हुई इस कैच को पकड़ने के लिए। अर्जुन अपना स्पेल पूरा करने के लिए आए टीम के लिए तीसरा ओवर लेके अतिरिक्त उछाल यहाँ पर मिलते हुए गेंद विकेट कीपर के ऊपर से बाउंड्री लाइन के बाहर जाती हुई 4 रन यहाँ पर, यानी कि बड़ा शॉट यहाँ पर, शानदार कोशिश रही थी, लॉन्ग ऑफ पे फील्डर वहां पे मौजूद थे, एक्स्ट्रा कवर तक गेंद जा चुकी थी। आपके अंदर एक मेहनत करने की आदत पड़नी चाहिए, तो यहाँ पर आप पहले से ही कामयाब होने के बारे में सोचोगे तो आपको यहाँ पर दिक्कत हो सकती है। उंबर्डी सोनारवाड़ी केवल मात्र 2 रन की जरूरत है और देखिए किस तरह से फील्डिंग की यहाँ पर। लगभग मैच तो हार चुके, बराबरी में हो है क्योंकि एक रन बनाने ढेर सारे गेंदे बाकी है। यहाँ जीत चुकी है साखळेवाडी। खूब खूब धन्यवाद। यहाँ पर एक आसान सा मैच उन्होंने जीत दिलाई और जीत के असली हीरो रहे।